ती वर्षभर वर्षभर थांबते ती वर्षभर.
बांगडे फुट. माझे लय भांडणं झाले तर शांत राहा ना. आता का झाडून लक्ष्मीला हाणतात का? झाडून डोक्या बिक्या पडलं का काय?
अरे लक्ष,
सोडूनच जाणार आहे, मला राहायचंच नाही तुमच्यापाशी.
मला तुझ्यापाशी राहायचं नाही.
हा न माझ्या आतल्या मेमरीत मी फिट करून टाकले, फिट. समजलं ना?
अरे चल,
हा, वेळ आली. हॅलो, हो हॅलो, मला
तुझ्या आई बापानं फसवलंय.
माझ्या बापाकडे जाऊ नका. तुम्ही आलतात माझ्या दारात, माझ्या आई बापा तुमच्याकडे नव्हते आले.
आम्ही आलोय तो लई बोलू बोलू.
तर हे बघा, आमच्या पती परमेश्वरने याचं पार पोस्टमार्टम करून टाकलेलं आहे. किती नट? 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 नट लावले तर एकाच जागेला एवढी एवढी जागा फिट करायला. कामाचे पती परमेश्वर आहेत आमचे हे.
तुटलंय ते नाचून नाचून, तुम्ही लोक नाचत आहात त्याच्यावर.
आम्हाला काय काम, नाचायचंच काम असतं घरी राहून.
बिल्डिंग करायला आता टाइम नाही माझ्याकडे.
बिल्डिंग करायची.
पाईप बदलायचे मला ते सगळे.
तुम्ही कुठं माझ्या मागं मागं येता?
माझं काम आहे त्याच्याकडे.
माझं नाही काय काम नाही माझ्याकडे तुमचं. चला आता झालंय ना तुमचं फिटिंग करून, चला आता झाडून काढा सगळं स्वच्छ. मी माझं काम केलेलं आहे, तुम्हाला जेवण बनवून दिलेलं आहे मी. आता तुमचं काम तुम्ही
मला जायचंय काम हो.
कामावर जा, नाही तर तिकडं काही करा, ते मला काही सांगू नका. तर नमस्कार, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे Anita Rakh ब्लॉगमध्ये. आणि हे आमचे पती परमेश्वर आज घरी येतं. बेड नीट करून घेतलाय त्यांनी, लय हालत होता, तुटलं होतं खाली, त्याला जॉईंटच करावं लागणार, एडिंग मारावं लागणार, तेव्हाच ते राहील, नाही परत ते खराब होईल.
चारही पाईप बदलायचे.
चला आता जेवण वगैरे झालंय आमचं, माझं सकाळीच बनवून झालंय, पोरं शाळेत गेले तर <clears throat> आता आंघोळ करायची आणि पूजा करायची, कपडे वगैरे धुणं भांडे राहिले. आता त्यालाच बघत बसणार आहेत का काय? हां, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही इडिंगचं दुकान टाकून टाका.
मला नाही असं वाटतं, असंच वाटतंय.
तुम्ही रिपेरिंग, हां रिपेरिंगचंच दुकान टाका डायरेक्ट. कशाला उगाचच एवढ्या लांब जायचं गोरेगावला आणि रातभर जागायचं.
ते भंगारात घाल, नवीन आणतो.
ते म्हणतात ना, काय म्हणे म्हणे मराठीत, गरमी नाही दाना आणि बाजीराव म्हणा.
बाजीराव कशाला माझं रामदास आहे.
मराठीत म्हण आहे आपण, गरमी नाही ना दाना आणि बाजीराव म्हणा. काय म्हणतात ना, मोकळं घर पोकळ वासान वार जाई बसा बसा,
बस बस.
ते असतं ना म्हणे. त्याच्यामुळे चला आता आंघोळ्या वगैरे करतो, पोरं आले की जेवण वगैरे करते. माझ्या नवऱ्याचे ना माझे लय भांडणं झाले तर शांत राहा ना. आता का झाडून लक्ष्मीला हाणतात का? झाडून डोक्या बिक्या पडलं का काय?
अरे लक्षाचं काय, लक्षात 4 महिने.
अर्थ का बायकोला काय परिणाम झाला का काय डोक्यावर?
तुम्ही नाहीतरी स्वतःला शान समजत आहे. मी तुम्हाला सोडूनच जाणार आहे. मला राहायचंच नाही तुमच्यापाशी.
मला तुझ्यापाशी राहायचं नाही.
हा, नाही राहणार मी तुमच्यापाशी. काय फायदा नाही तुमच्यापाशी राहून.
माझा फायदा नाही का तुझा?
हा, काय उपयोग नाही तुमच्यापाशी राहून. मग काय तुमचे बोलणे खावं लागत येतं. भाजी नाही खाल्ली मी, नीट नाही केली आणि तुम्ही तिखटच झाली ना, असंच झालं आणि तसंच झालं आणि तुमचे नाटकन वैताग आलाय मला नाही तरी.
तुझ्यापेक्षा ती संगी बरी.
रंगी बरी. ती काय करती?
नवऱ्याला तिच्या चांगलं चांगलं खायला करून घालते.
ए ग बाय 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 बाय, आता कसं करू? तोंडावर पडू पडू. तुम्ही नाही स्वतःला शान समजतात नाही तरी बी. काढा झाडून गपचिप. नाही, मी ठरवलंय. त्या दिवशी मला तुम्ही चिकन राईस माझ्या तोंडावर फेकून मारला उपवासाच्या दिवशी, चतुर्थीच्या दिवशी. त्या दिवशीपासून माझ्या आतल्या मेमरीत मी फिट करून टाकले, फिट. मी सांगा ना वेळ आल्यावर तुम्हाला मी काय करणार आहे ते, समजलं ना?
अरे चल.
हा, वेळ आली ना तर मी सांगन मी काय करणार आहे ते. चल, धमकी देता काय मला? मी तुम्हाला भेटते काय? ओ हॅलो, ओ हॅलो, 15 वर्षाची असल्यापासून तुमच्यापाशी नांदते, 15 वर्ष झाले.
ही तुझी जाऊ नको माझ्या बालगुणा दाखल करून.
हा, बालगुन्हा दाखल आहे. वेळ आल्या तुम्हाला सांगन मी आणि तर काय चीज आहे. ध्यानात राहून द्या तुम्हाला.
मी बी 17 वर्षाचा आहे तेव्हापासून तुझ्यापाशी आहे.
<laughs> यो तोंड बघू.
हा, काय?
17 वर्षाचा, माझ्यापेक्षा 8 वर्षांनी मोठा आहे. इकडे बघू तोंड.
70 वर्षाचा होतो तेव्हा तो माझ्या संग लग्न केलेलं आहे.
8 वर्षांनी मोठा आहे. 8 वर्षांनी किती?
हा.
हा, 8 वर्षांनी मोठा आहे, 17 वर्षाचा नाही.
तुझ्या आई बापानं फसवलंय.
कुणाला? तुम्हाला का?
हम्म.
तुम्ही मला फसवलं गोड बोलून. तुम्ही मला फसवलं गोड बोलून. माझ्यासोबत तुम्ही लग्न केलं मला.
तुझ्या आई बापानं फसवलंय.
माझ्या बापाकडे जाऊ नका. तुम्ही आलतात माझ्या दारात, माझ्या आई बापा तुमच्याकडे नव्हते आले, समजलं ना?
हा, आम्ही आलो होतो. लय शहाणी, आम्ही आलो होतो.
हा, तुम्ही ना, तुम्ही आलते माझ्या दारात, माझ्या आई बापा तुमच्याकडे.
त्या सप्तशृंगीच्या देवीला नवस बोलायला कोण गेलता?
काय नवस घ्या, काय हिरो दिसत होता, कुत्र्याचा पट्टा गळ्यात घालून मला फोटो पाठवला होता.
हा.
हा, लाज नाही वाटत का?
हा. मला हेच नवरा भेटू.
येऊच नवरा भेटू मोठा अजय देवगण.
वर्षभर थांबली होती. अरे वर्षभर थांबली होती, वर्षभर. वर्षभर थांबली होती, वर्षभर.
बांगडी फुटली, वर्षभर थांबले होते.
बांगडी फुटली. बांगडी नाही, मी तुला फुडीन.
हा, वाट बघा, वर्षभर थांबले होते. मी नव्हते थांबले, तुम्ही थांबलो होता.
पण माझं 18 कंप्लीट व्हायचं होतं म्हणून तू थांबली होती.
केली तर तुम्ही म्हणला होता मला केली तर मी तुलाच तुझ्या संगच लग्न करणार.
तू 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 मला म्हणली होती, तुझ्या आई बाप म्हणलं होतं
किती प्रूफ आहे? तुमची बहीण प्रूफ आहे, माझी आई, माझी बहीण सगळे.
पोराचं वय 18 होऊन द्या, मग माझं 17 वय होतं म्हणून तू थांबली होती.
शांत राहा, शांत राहा, हा शांत राहा.
हा.
इतके जण प्रूफ आहे तर डोक्यात जाऊ नका माझ्या.
तू तू
बांगडी लागली मला, भांडलं ना तुम्ही त्या दिवशीपासून फक्त मी माझ्या मी मी बोलते ना, माझ्या मेमरीत सेव्ह केलेलं आहे तुमच्याकडे नीट बघणार मी, एवढं ध्यानात राहून द्या.
पण मला, अरे बापरे, मला माहितच नव्हतं तुझं डोकं म्हणजे कॅम्प्युटर आहे, मेमरी आहे का तुझ्या डोक्यात?
हा हा, हाय, मेमरीच आहे माझ्या डोक्यात. बघा ना, तुमची नीट सोय करणार आहे मी आता.
पण मी नीट तुझा दौरा करणार आहे, ध्यानात राहून दे. हा.
15 वर्ष झाले मी तुमची नाटकं बघते.
तुम्हाला काय वाटतं, मी कसा नाचलो तरी माझी बायको मला काही बोलणार नाही?
बरं, तुला सुचायला लागला आता पोरं लग्नाला आल्यावर.
पोरं लग्नाला आले हो? आता सुचणार मला. हुशार झाले मी. तेव्हा लहान होते, मला काही कळत नव्हतं. मी आता हुशार झाले.
तू माझा बारका पोरगा मायापासून तू तोडलाय.
काही तोडला नाही मी. मी हुशार झाले. तेव्हा लहान होते, मला काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे सगळे गडबड होत होती. आता मी हुशार झाले. आता मी हुशार झाले म्हणजे इतकं डोकं आलंय मला, आता कळतं मला कसं वागायचं, कसं राहायचं, काय करायचं. समजलं ना? आणि प्रूफ आहे, प्रूफ. तुमची बहीण.
इकडे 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 इकडे.
भेते काढू मला झाली का?
पळती कशाला?
तुम्ही एक काम करा, तुमचं गबाळ नीट भरायचं, नीट निघायचं, राहायचं नाही अजिबात आमच्यापाशी. हां, संपला विषय. थांबा थोडे दिवस, कळून.
अरे, सकाळी 7 वाजता कामावरून सुटलो ना, हॅलो, किती वेळ अजून, कुठं आलात तुम्ही, एवढा उशीर लागतो का? 7 वाजता सुटलेला माणूस अजून घरी पोहोचला नाही आणि तू काय सांगते का बरं भरून निघ. तुला 2 तास तुला माझ्याशिवाय कुठं शकत नाही, 2 तास.
मग मग हट हट. हम्म. हवा का झोका.
हवा का झोका.
हे तुमचा गैरसमज आहे. तेव्हा मला माहित असणार, मला माहित असणार, मीच हाकलून दिला या घराच्या बाहेर. का तुम्ही घेऊन ठेवलेलं आहे का हे घर? तुम्ही घर सोडून नाही जाऊ शकत. हा, काय घेऊन ठेवलं तुम्ही मला आतापर्यंत? काय दिलं मला तुम्ही आतापर्यंत?
अगं, तुझ्यावर किती प्रेम आहे माझं माहित आहे का?
काय त्या प्रेमाला चाटू धरून काय प्रेमाला करायचंय मला? प्रेम प्रेम नुसतं ते प्रेम दाखवू दाखवूच घायल केली मला, प्रियमयी म्हणून. जाऊ द्या, कशाला तुमच्या नादाला लागू? पागल आहेत तुम्ही आणि पागल नसेल.
लोक बी बघत आहेत किती तू अत्याचार करते माझ्यावर. मला घरं झाडायला लावती, धुणं धुवायला लावती, भांडी घासायला लावती.
काय
संध्याकाळी 9 वाजता पाणी सुटल्या मला म्हणते पाणी भर, कासवाचं पाणी चेंज कर, माशांचं पाणी चेंज कर.
काय नाही करत,
रोज पक्ष्यांचं मला सगळं घाण गुता काढायला लागतो.
काही करत नाही तुम्ही, काहीच करत नाही तुम्ही.
कामावरनं येतो तू नुसते पटकाला मांडून बसती.
सगळं मीच करते.
हा, दोन टाइम चार चपात्या करती आणि ते बी मला मुळ्यात असून तिखट भाज्या करती.
आता मी जाणार आहे उद्यापासून कामाला.
कोण?
मी. मला तुमच्या जीवावर राहायचं नाही, मला तुमचं खायचं बी नाही. तुम्ही त्याशी बोलला ना, घरात बसून काय करतील आणि बसून खातील. मी आता आहे ना, मी स्वतः स्वतः कमवणार आणि स्वतः खाणार. मला राहायचं नाही आणि तुमच्या जीवावर खायचं बी नाही.
लोक आता सुद्धा बघत आहेत की मी घर झाडतोय.
ते दाखवायला, हे दाखवायला तुम्हाला.
हा, दाखवायला. त्याच्या अगोदर तर ऐकलं ना तो झाड घर गपचूप म्हणली तू.
हा दाखवा दाखवा दाखवा, काय दाखवायचं दाखवा, दाखवा, काय दाखवायचं तर दाखवा.
हा, दाखवायला घर झाडायला होती मला. अरे चल रे जा,
हा,
बघून घेईन तुला.
कशात बघणार? पंचांगणात बघणार का? तुम्ही मला बघू नका, तुम्ही मला बघू नका, मी तुम्हाला बघणार आणि मीच बघणार तुम्हाला. तुम्ही नाही मला बघायचं, समजलं ना?
मी आवडतो म्हणून मला असं असं करते.
<laughs> मी आवडतो मला असं करते.
मी आवडतो म्हणूनच माझ्या गालापाशी येते हळूहळू, वेगळ्या वेगळ्या भांडणं, वेगळ्या वेगळ्या.
वेगळ्या वेगळ्या भानाने.
नाही जाते.